5,000 रुपये द्या आणि बांधकाम कामगार व्हा. इंजिनियरच्या 90 दिवसाच्या कामाचा बोगस दाखला घ्या, बांधकाम कामगार बना असा फंडा कामगार नोंदणीमध्ये सुरू आहे. 4-5 एकरांचा शेतकरी आणि लाखो रुपयांचा बंगल्याचा मालक, खाजगी नोकरदार मंडळीपासून अनेकजण एजंटच्या कृपेने थेट बांधकाम कामगार बनत असल्याने एजंट, इंजिनियर आणि कामगार कार्यालयाच्या साखळीने जिल्ह्यात बांधकाम कामगार बनण्याचे पवे फुटले आहे. त्यामुळे खरा बांधकाम कामगार योजनेपासून दुरावत चालला आहे. ज्याने कधी वीट, दगड, सिमेंटच्या कामाला हात लावला नाही, कामाची साधी सवय नाही अशा व्यक्तीला बांधकाम कामगारांची नोंदणी सहज मिळत आहे. बांधकाम कामगाराने 90 दिवस काम केल्याचा दाखला योजनेसाठी आवश्यक असतो. असा दाखला देण्यासाठी जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकामकडील परवानाधारक इंजिनियर 1000-1200चा ढपला पाडत आहेत. एजंट आणि त्यांचे पाठीराखे गावोगावी नोंदणीसाठी जनजागृती करत आहेत. एजंटच्या भरमसाठ मागणीला कंटाळून नोंदणी नको, एजंट आवरा म्हणण्याची वेळ खऱ्या कामगारांवर आली आहे. बांधकाम कामगारांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी ठेकेदाराच्या कार्यालयामध्ये दररोज झुंबड उडाली आहे. नोंदणी आणि नूतनीकरणासाठी 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचा दाखला सक्तीचा केला आहे. हा दाखला देण्यासाठी जिल्हा परिषद तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नोंदणी असलेल्या इंजिनियर आणि शासनाने परवानगी दिली आहे. लाखो रुपयांच्या निविदांची कामे करणारे इंजिनियर 1000-1200 रुपये घेऊन कामाची सवय नसलेल्या व्यक्तींना बोगस दाखले देत आहेत. एजंट, इंजिनियर आणि कार्यालयाच्या मिलीभगतीने काम करणारे कामगार या योजनेपासून बाजूला जात आहेत. अशी होते कामगारांची लूट. बांधकाम कामगारांच्या जीवावर डॉक्टर, लॅबचालक, जेवण पुरवठादार, ठेकेदार गब्बर झाले आहेत. कामगारांच्या रक्त आणि लघवी तपासणीसाठी 3900 रुपयांची लूट ठराविक डॉक्टर आणि तपासणी करणारे लॅबचालक करत आहेत. बांधकाम कामगारांना पुरवले जाणारे जेवण कुठेतरी डाळ नाही तर गरम पाण्यावरच स्वार. भात आहे पण रोटी नाही, लोणाचे गुळाचा पत्ता नाही. यासाठी ठेकेदार 60 रुपये आकारत असल्याने ठेकेदार गब्बर झाले आहेत. कामगारांच्या न्याय हक्का मागणीसाठी लाल बटवा तसेच इतर कामगार संघटना काम करत आहेत. शासनाने ठेकेदार पोसण्यासाठी खाजगी कंपनीला कंत्राट दिली आहेत. गवंडी, सेंटरिंग काम करणारे 800 रुपयांची हजेरी बुडवून दिवसभरात रांगेत उभा राहत नाहीत. त्यामुळे कंपनी चालक, एजंट बोगस नोंद करत आहेत. बांधकाम कार्यालयांना मॅनेज करून दर ठरवून बोगस नोंदी करून कामगारांची लूट सुरू आहे. अशा प्रकारे या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात एजंट असल्या कारणामुळे जे खरे कामगार आहेत त्यांना वंचित राहावं लागतं आणि जे खोटे कामगार आहेत ते 1000-500 रुपये देऊन या योजनेमध्ये नोंदणी करून त्यांचा लाभ घेत आहेत. अशा प्रकारे जे काही खरे कामगार आहेत ते या योजनेपासून पूर्णपणे वंचित राहत आहेत.
त्यांना 1000-1200 रुपये द्यायला पुरवत नाहीत. तसेच 400-500 रुपये आपली हजेरी बुडवून ते रांगेमध्ये उभा राहू शकत नाहीत, कारण त्यांना कामाची गरज असते. त्यामुळे ते या योजनेअंतर्गत अर्ज करीत नाही. अर्ज जरी केला तर त्यांचा लवकर मंजूर होत नाही. याच कारणामुळे सरकारने आता नवीन नोंदणीची प्रक्रिया ही स्वतःकडे ठेवण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कामगार केंद्र उभारण्यात आलेले आहे, तिथेच आता नोंदणी होणार आहे. तिथे तरी आपण आशा करू की तिथे एजंटचं काही चालणार नाही, अशा प्रकारची आपण आशा व्यक्त करू. जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचे या योजनेसंदर्भात काही प्रश्न असेल तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच ही माहिती इतर कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.